मंद्रुपसह परिसरातील गावात अजूनही बऱ्याच सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. यात शिक्षणाची कास धरून अधिकारी होणे ही फार मोठी गोष्ट आहे. हेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील नौशाद शहाजहान काझी यांनी करून दाखवले आहे. ते मंद्रुप गावातील पहिले एम पी एस सी उत्तीर्ण झाले असून हे अनेकांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. नौशाद यांनी त्यांचे प्राथमिक शिक्षण मंद्रुपच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पूर्ण केले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण महात्मा फुले माध्यमिक विद्यालय या ठिकाणी घेऊन नंतर सोलापूरच्या पानगल विद्यालयात कॉलेजचे शिक्षण व औरंगाबाद येथून गव्हर्नमेंट कॉलेजमधून बी टेकची डिग्री पूर्ण केली. नंतर एन I T Goa येथून एम टेक ही पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांना सातारा नगर परिषद येथे विद्युत अभियंता तसेच मुंबई मेट्रोमध्ये स्टेशन कंट्रोलरची तसेच ट्रॅफिक कंट्रोलरची नोकरी मिळाली. सध्या ते मंत्रालयामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नोकरी सुरू असताना स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. दोन हजार चोवीस मध्ये एम पी एस सी परीक्षेचा फॉर्म भरला व परीक्षेत चांगले गुण मिळवत एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन करत मुस्लिम समाजात महाराष्ट्रात पहिला क्रमांक तर ई डब्ल्यू एस मध्ये महाराष्ट्रात राज्यातून आठवा क्रमांक मिळवला. नौशादला त्याचे वडील शहाजहान काझी, स्वर्गीय देशपांडे सर, स्वर्गीय विजापुरे गुरुजी, बगले गुरुजी, कमळे मॅडम, शिवशंकर राऊत सर, मुन्ना शेख सर, परीक्षाळे सर यांचे मार्गदर्शन तर त्यांच्या कुटुंबियांची मोलाची साथ मिळाली.